Chhatrapati Sambhajinagar GMC government medical college Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली होती. तर या अंतर्गत परीक्षेचं वेळापत्रक, त्याचबरोबर परीक्षेचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र हे उपलब्ध झालेलं आहे. पाहू शकता, अधिकृत जी वेबसाईट आहे, लिंक जी जारी करण्यात आली आहे TCS मार्फत, याद्वारे परीक्षेचं हॉल तिकीट हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. तर याद्वारे पाहू शकता इथे कशा पद्धतीने परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे यासाठीचा SMS उमेदवारांना प्राप्त झाला आहे. या पद्धतीने "Dear candidate, please visit Chhatrapati Sambhajinagar official website and download admit card." तर या पद्धतीने हा SMS आलेला आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने जी वेबसाईट आहे, लिंक जी आहे, याद्वारे परीक्षेचं हॉल तिकीट हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. या पद्धतीने TCSची लिंक ही ॲक्टिवेट आहे. याद्वारे परीक्षेचं hall ticket, log in ID आणि पासवर्ड टाकून हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. परीक्षेचं हॉल तिकीट हे उपलब्ध झालेलं आहे. तर पाहू शकता, ही जी परीक्षा आहे छत्रपती संभाजीनगर अंतर्गत, या परीक्षेचं वेळापत्रक या अगोदर आपण व्हिडिओ सेशन घेतलं होतं, परीक्षेचं वेळापत्रक हे जारी करण्यात आलं होतं. तर या पद्धतीने परीक्षेचं विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता, परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी लॉग इन ID, password आणि कॅप्चा टाकल्यानंतरनं तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं. या हॉल तिकीटवर तुमचं परीक्षा केंद्र, परीक्षेचा दिनांक, परीक्षेची वेळ, परीक्षेचं ठिकाण, संपूर्ण माहिती असणार आहे. ते चेक केले जाऊ शकते, डाउनलोड केले जाऊ शकतं. सध्या ते उपलब्ध आहे. तर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशा सगळ्याच पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.